हॅलो फ्रेंड्स, मला एल साईजची कुर्ती लागते, पण मला आवडलं म्हणून हे डबल एक्सेल साईजचं मी टॉप घेऊन आलेली आहे. त्याचं शोल्डरसुद्धा खूप जास्त आहे. ज्या वेळेला एखाद्या कुर्तीचं शोल्डर बरोबर बसत असतं आपल्याला, त्यावेळेला फक्त साईडने फिटिंग केली तरीसुद्धा चालते. मला फक्त एवढंच शोल्डर लागतं, पण हे शोल्डर खूपच जास्त आहे. तरीसुद्धा या कुर्तीला मी परफेक्ट अशी फिटिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता शोल्डरसुद्धा जिथे पाहिजे तिथेच आहे. तर रेडीमेड कुर्तीला आपल्या साईजनुसार फिटिंग कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूया, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहत राहा. मी हे टॉप उलट करून घेतलेलं आहे आणि आता या ज्या बाह्या जोडलेल्या आहेत ह्या आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. रेडीमेड कपड्यांना जाड टीप मारलेली असते, त्यामुळे ते एकदम पटकन उसवले जातात. तर मी बाह्या काढून घेतलेल्या आहेत आणि ही जी कुर्ती आहे ती अशा प्रकारे व्यवस्थित अशी ठेवून घेतली आहे. शोल्डरचा भागसुद्धा एकावर एक असा व्यवस्थित सेट केलेला आहे. इथे मला तीन इंच रेडी शोल्डर हवं आहे. शिलाई मार्जिन अर्धा इंच ठेवून मी साडेतीन इंचावर मार्क करून घेतलं. आता हे शिलाई मार्जिन सोडून जो पुढचा भाग आहे त्या ठिकाणापासून आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर हा भाग आपल्याला कट करायचा आहे. हे कट करत असताना मुंढ्यापासून जर आपण कट केलं तर आपला मुंढा जास्त होतो, त्यामुळे कुर्तीची साईज अजूनच बिघडते. त्यामुळे मुंढा कट न करता आपल्याला शोल्डर कट करायचं आहे. हे कटिंग करत असताना व्यवस्थित कट करायचं आहे, नाहीतर खालचा आणि वरचा भाग हा कमी जास्त होऊ शकतो. आता इथे मी मुंढ्याला आकार दिलेला आहे. आता मी बाह्यांना एकदा पुन्हा आकार देऊन घेते, कारण रेडीमेड कुर्ती ज्या असतात त्यांच्या बाह्यांना व्यवस्थित मागचा आणि पुढचा आकार दिलेला नसतो. इथे बाही उंची चौदा इंच घेतली आहे मी. वरच्या बाजूने कापड कमी जास्त आहे, त्यामुळे अर्धा इंच थोडंसं कमीच घेतली आहे. या साईडने चौदा इंचावर टेप ठेवून मी आता वरच्या बाजूने तीन इंचावर मार्किंग करून घेते आणि त्यानंतर आपण जसं बाहीला आकार देत असतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. तुम्हाला जर बाहीचा आकार कसा द्यायचा किंवा कटिंग कशी करायची ते माहीत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन ठेवते. आपल्याला जर ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग येत असेल तर या गोष्टी आपल्याला अजिबातच अवघड वाटत नाही. तुम्ही नवीन जरी असाल आणि तुम्हाला स्वतःचीच कुर्ती फिटिंग करायची असेल तरीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. दोन्ही बाह्यांच्या सेंटरवर मी मार्किंग करून घेते. इथे तुम्ही खडूने जरी मार्क केलं तरी पण चालेल. त्यानंतर दोन्ही बाह्या समोरासमोर ठेवून अशा पद्धतीने बाहीला मी पुढच्या भागाचा आकार देऊन घेते. ब्लाऊजला जसं परफेक्ट आकार असतो त्या पद्धतीने हा आकार नाही आला तरीसुद्धा चालतो. आपण अशा पद्धतीने थोडंसं असं कट करून घ्यायचंय. थोडं कमी जास्त जरी असलं तरी काहीही अडचण येत नाही. आता हे ड्रेसचं शोल्डर आणि बाहीचा सेंटर आपल्याला एकावर एक ठेवायचा आहे. बाहीचा मागचा भाग आणि पुढचा भाग हा व्यवस्थित बघून मगच ठेवायचा आहे. आता मी हे बोटाने अंदाजे मोजून घेते.
आणि त्यानंतर मग आपल्याला बाही लावायला सुरुवात करायची आहे. इथे जर कुर्तीचा भाग जास्त आणि बाहीचा भाग कमी पडत असेल तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम येत नाही, कारण ऑलरेडी या कुर्तीची साईज खूप मोठी आहे, त्यामुळे फिटिंग करताना हे व्यवस्थित होतं. बाहीचा सेंटर आपल्या शोल्डरवरच आला पाहिजे एवढी काळजी आता आपल्याला घ्यायची आहे. आता या ड्रेसच्या दोन्ही बाह्या मी अशाच पद्धतीने लावून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला कुर्तीची परफेक्ट अशी फिटिंग करायची आहे. त्यासाठी आपल्याला अंगावर मापसुद्धा घ्यावं लागतं. नेमकं माप कुठलं कुठलं घ्यायचं आहे किंवा ते कशा पद्धतीने घ्यायचं आहे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आय बटनमध्ये दिसत असेल किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला ती देते. जेव्हाही तुम्हाला रेडीमेड कुर्तीची फिटिंग करायची असते त्यावेळेला तुम्हाला तुमचं अंगावरचं माप माहीत असणं हे गरजेचं असतं. तुम्ही जर ते अंदाजेच फिटिंग करत असाल तर ते व्यवस्थित होत नाही. इथे माझं फिटिंगचं माप आहे तेहतीस, तीस आणि चाळीस. इथे मला तेहतीसचा निम्मे म्हणजे साडेसोळा लागणार आहे. इथे तीसच्या निम्मे म्हणजे पंधरा लागणार आहे आणि ज्या ठिकाणी कट आहे त्या ठिकाणी मला चाळीसच्या निम्मे वीस असं पाहिजे. हे एकवीस इंच आहे. आता फिटिंग करण्यासाठी मी दोन दोन इंचावरती मार्किंग करून घेते. चेस्टजवळ हे माप एकदम परफेक्ट होणार आहे, फक्त कमरेजवळ थोडंसं लूजच राहणार आहे. इथे जो कट आहे त्या ठिकाणापासून आपल्याला मार्किंग करायचं आहे. दंडघेराचं सुद्धा मी इथे माप टाकलं आहे. आता या दंडघेरापासून जिथे कट आहे त्या ठिकाणापर्यंत आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. नुसतं दोन्ही साईडने फिटिंग केली म्हणून मग आपलं काम झालेलं आहे असं नाही आहे, तर परफेक्ट फिटिंगमध्ये बसण्यासाठी अजूनही आपण काही गोष्टी करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. बऱ्याच वेळेला काय होतं, मी खूप छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगत असते आणि त्यावेळेला मात्र तुम्ही व्हिडिओ स्किप करून बघितलेला असतो आणि त्या गोष्टीसाठी मग तुम्ही मला पुन्हा कमेंट करता. एका साईडने मार्क करून मी फिटिंग करून घेतलेलं आहे आणि आता मी दुसऱ्या साईडला फिटिंग करते. मार्किंग करत असताना मी दंडघेराजवळ, छातीजवळ आणि कमरेजवळ मार्जिन ठेवून मार्क केलेलं होतं. जिथे कट आहे त्या ठिकाणी मात्र मी डायरेक्ट शिलाई मारली. कमरेजवळ एक इंच लूज आहे. इथलं माप एकदम परफेक्ट आलेलं आहे. आता मी हे टॉप उलट ठेवलंय आणि कमरेजवळ आपण शिलाई मारलेल्या भागापासून चार इंचावर मी इथे मार्क केलं. त्या मार्किंगजवळ मी अशा पद्धतीने उभा टेप ठेवून इथे दहा ते बारा इंचावरती मार्क करून घेते. इथे आपण अंदाजे सात आठ इंचापासून माप घेऊ शकतो. आपलं टॉप जर कट जिथे आहे त्या ठिकाणी जर परफेक्ट बसत असेल तर हे माप मी दहा इंचच घेतलं असतं. ज्या ठिकाणी कट आहे त्या ठिकाणी हे थोडंसं लूज आहे, त्यामुळे हा जो टक्स आहे तो मी थोडासा मोठा घेतला आहे. इथे मी पहिले व्यवस्थित मार्क करून घेतलेला आहे, त्यानंतर त्याला अशा पद्धतीने टक्स मारून घेते.
अर्धा इंचावर मी याला टक्स मारलेला आहे. वरच्या आणि खालच्या बाजूला मी थोडंसं रफूसुद्धा करून घेते, त्यानंतर टक्स मारते. मागच्या बाजूने अशा पद्धतीचे टक्स मारल्यामुळे त्याची एकदम परफेक्ट फिटिंग होते. फिटिंग केल्यानंतर कापड ओढल्यासारखं वाटू नये त्यासाठी इथे मी कट्स मारून घेते. टॉपला दोन्ही साईडने ज्या ठिकाणी आपण फिटिंग केलेली आहे तिथे आपल्याला कट्स मारून घ्यायचे आहेत. आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला रेडीमेड कुर्तीची फिटिंग करून दाखवलेली आहे या पद्धतीचा वापर करून तुम्ही कोणतंही डबल एक्सेल किंवा एक्सेल साईजची जे कुर्तीज आहेत त्या एम किंवा एल साईजमध्ये करू शकता. पण तुम्हाला जर ट्रिपल एक्सेल किंवा त्यापेक्षा मोठं जे माप आहे ते जर तुमच्या साईजचं करायचं असेल तर मात्र अजून वेगळी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने ते करू शकत नाही. इथे तुम्ही पाहू शकता हे डबल एक्सेल टॉप होतं. तुम्हाला जर कुर्तीचा गळा मोठा असेल आणि तो लहान करायचा असेल तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने टीप मारू शकता. बाही जोडण्याच्या अगोदरच ही टीप तुम्हाला मारायची आहे. तर डबल एक्सेल साईजची कुर्ती मी ही एल साईजमध्ये केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता त्याची फिटिंग पण एकदम परफेक्ट बसलेली आहे. शोल्डरसुद्धा अगदी व्यवस्थित झालेला आहे, कुठेही लूज नाही आहे, पण एकदम कम्फर्टेबल असं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.